सध्या देशातील अनेक राज्यांमध्ये आरक्षणाच्या विषयावरून चांगलंच घमासान सुरू आहे. अशातच बिहारमध्ये काही दिवसांपूर्वी nitish kumar सरकारने पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवून ही पासष्ट टक्क्यांवरती नेली होती. मात्र वाढीव आरक्षणावरती आक्षेप घेत पाटणा न्यायालयाने हे आरक्षण रद्द केले आणि बिहार सरकारला हा मोठा धक्का असल्याचं आता मानलं जाते. तर बिहारप्रमाणेच महाराष्ट्रातही शिंदे सरकारनं पासष्ट टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवून ही बासष्ट टक्क्यांवरती नेली आहे. त्यामुळे आता सरकारनं मराठा समाजाला देऊ केलेलं दहा टक्के आरक्षण हे न्यायालयात टिकणार की बिहारसारखंच फेल ठरणार अशी एक वेगळी चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू झाली आहे. राज्यात सध्या ओबीसी आणि मराठा समाजात आरक्षणाच्या मुद्द्यावरून चांगलाच संघर्ष सुरू आहे. अशा परिस्थितीत शिंदे सरकारकडून फेब्रुवारी महिन्यात मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यासोबतच ज्या मराठा बांधवांच्या कुणबी नोंदणी आढळून आल्यात त्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याचाही निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता कुणबीच्या नोंदी आढळून आलेल्या मराठा बांधवांचा प्रश्न जवळपास सुटलेलाच आहे. मात्र इतरत्र दहा टक्के आरक्षण हे संविधानिक पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडून देण्यात आले. बिहारमध्येही शिंदे सरकारप्रमाणेच आरक्षणाची मर्यादा ही पंधरा टक्क्यांनी वाढवून पासष्ट टक्क्यांपर्यंत देण्यात आली होती. मात्र पाटणा न्यायालयाने हे आरक्षण रद्द केले. त्यामुळे महाराष्ट्रातही मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाचा आता काय होणार असा सुद्धा एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय. तर बिहारमध्ये वाढीव आरक्षण रद्द होण्याच्या एक दिवस आधीच मुख्यमंत्री eknath shinde यांनी मराठा समाजाला टिकणारच आरक्षण देणार असल्याची ग्वाही दिली होती. सध्या बिहारमध्ये आरक्षणाची परिस्थिती नेमकी कशी आहे ते पाहूयात. बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar यांनी ओबीसी जातनिहाय जनगणना केली होती आणि या जातनिहाय जनगणनेनंतर त्यांनी आरक्षणाची मर्यादा ही पंधरा टक्क्यांनी वाढवून पासष्ट टक्क्यांपर्यंत नेली. आरक्षणासंदर्भात पाटणा न्यायालयात सुनावणी सुरू होती. अखेर पाटणा न्यायालयाने संविधानिक आरक्षणाचा दाखला देत nitish kumar सरकारनं वाढवलेलं आरक्षणाची मर्यादा ही अवैध ठरवत हे आरक्षण रद्द केले. त्यामुळे आता बिहारमध्ये आरक्षणाची परिस्थिती आधीसारखीच म्हणजेच संविधानिक पन्नास टक्क्यांपर्यंतच राहणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू असताना मंत्री गिरीश महाजन हे सरकारच्या वतीने जरांगेंशी संवाद साधत होते. तर जरांगेंच्या म्हणण्यानुसार सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण दिल्यास ते न्यायालयात टिकणार नाही आणि तशा प्रकारचं आरक्षण देता येत नाही असं स्पष्ट मत महाजनांनी व्यक्त केले. याशिवाय बावनकुळेंच्या वक्तव्याने सगळ्यांच्याच भुवया सुद्धा उंचावल्यात. पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक दिलेलं आरक्षण हे टिकत नाही आणि संविधानाने पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण बसवावं असं सांगितलं. हे पन्नास टक्के आरक्षण संविधानिक आहे, त्यामुळे पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक कुणीही दिलेलं आरक्षण कुठंही टिकत नाही. याशिवाय पाटणा न्यायालयाचा निकाल मी पाहिला नसून तो कुठल्या मेरिटवरती निकाल दिलाय हे पाहणं गरजेचं असल्याचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान एकीकडे राज्य सरकारकडून विविध समाजाला देण्यात येणारं आरक्षण हे न्यायालयाकडून रद्द केलं जात असतानाच आता मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण देता येत नसेल तर सरसकट मराठा समाजाला कुणबीचे दाखले देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी लावून धरली आहे. त्यामुळे सरकारची सुद्धा आता चांगलीच कोंडी होत असल्याचं चित्र दिसतंय. एकूणच काय तर आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्केच का आहे असा सुद्धा प्रश्न अनेक वेळेस उपस्थित झालाय आणि त्यावरून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये अनेक वेळेस जुंपली आहे. आता केंद्र सरकारनंच त्यावरती संशोधन करून प्रश्न सोडवावा अशी मागणीही विरोधकांकडून केली जातीये. तर मंडळी, यांसारख्याच विषयांबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.